नमस्कार, मी रोहिणी तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर मनापासून स्वागत करते. आज आपण आलो आहोत म्हैसूरमधील श्रीरंगपट्टणाजवळील श्रीरंगनाथ स्वामी मंदिरात. हे मंदिर श्रीरंगपट्टणा या ऐतिहासिक शहरात आहे. खरं तर ह्या शहराचं नावच या मंदिरावरून पडलंय. श्रीरंगपट्टण हे एकेकाळी टिपू सुलतान आणि हैदर अली यांचं मुख्यालय होतं. हे मंदिर भगवान विष्णूंच्या श्रीरंगनाथ स्वामी या अवताराला समर्पित आहे. मंदिराचे मूळ बांधकाम 10व्या शतकातील आहे. त्यानंतर होयसळ, विजयनगर आणि म्हैसूरच्या वाड्यांच्या काळात त्यात अनेक सुधारणा झाल्या. हे मंदिर द्रविड वास्तुकलेचा उत्तम नमुना आहे. यामध्ये भव्य असे गोपूर म्हणजेच प्रवेशद्वार, प्राचीन स्तंभ, विस्तीर्ण प्रांगण, कोरीव शिल्प आणि गाभाऱ्याचं विशेष स्थान आहे. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराला गोपूर म्हणतात. हे 7 मजली असून सुबक रंगीत शिल्पांनी सजवलेलं आहे. यामध्ये देवदैवत आणि पुराणातील कथा दर्शवणारी अनेक कोरीव चित्र आहेत. गोपूरमधून आत गेल्यावर मुख्य प्रांगण आहे. येथे एक मोठं मंडप आहे. त्याच्या छतावर आणि स्तंभांवर रामायण, महाभारत आणि विष्णू पुराणातील दृश्ये दर्शवली आहेत. मंदिराचा सर्वात पवित्र भाग म्हणजे गर्भगृह. इथेच श्री रंगनाथ स्वामी म्हणजेच भगवान विष्णू यांची विश्रांती घेत असलेल्या अवतारातील मूर्ती आहे. ते येथे शेषनागावर झोपलेले आहेत. हे दृश्य अनंतशयना म्हणून ओळखलं जातं. विष्णूंच्या या रूपात ते अनंत, लक्ष्मीदेवी आणि ब्रह्मदेव यांच्यासह दिसतात. ही मूर्ती पूर्णपणे दगडात कोरलेली असून 18 फूट लांब आहे. भगवान विष्णू शेषनागाच्या 7 फणांवर झोपलेले आहेत. त्यांच्या छातीवर लक्ष्मीदेवी विराजमान आहेत आणि ब्रह्मदेव कमळावर बसलेले दिसतात. मूर्तीमध्ये प्रचंड शांतता आणि दिव्यता आहे. मुख्य देवतेशिवाय मंदिराच्या परिसरात लक्ष्मीदेवी, गरुड, हनुमान आणि अलवार संतांची उपमंदिरं आहेत. मंदिराच्या छतावर सोनेरी कळस आहे, जो सूर्यप्रकाशात चमकतो. मंदिराच्या काही भागांवर तमिळ, कन्नड आणि संस्कृत भाषेत लेख आहेत. कावेरी नदीचे पवित्र जल या मंदिरात वापरले जाते.
मंदिराच्या खांबांवर गरुड व गरुड वाहन, विविध देवता आणि पुष्पशिल्प अत्यंत बारकाईने कोरलेली आहेत. हे मंदिर सकाळी 7 ते दुपारी 12 आणि सायंकाळी 4 ते रात्री 8 वाजेपर्यंत उघडं असतं. श्री रंगनाथ स्वामी मंदिर हे केवळ धार्मिक स्थळ नाही, तर ते एक इतिहास, कला आणि श्रद्धेचं केंद्र आहे. जर तुम्ही कधी म्हैसूरला आलात तर या मंदिराला नक्की भेट द्या आणि अशाच नवनवीन गोष्टींसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.